तर अकरा वर्षापूर्वी जयस्तंभावर वीज पडली होती आणि त्या विजेच्या वीज पडल्यामुळे जयस्तंभाच्या वरील ज्या विटा आहेत, दगडी विटा, ह्या खाली कोसळल्या की ह्या जयस्तंभाचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचे जे काही समाधीस्थळ आहे या सगळ्या गोष्टीचा उल्लेख हा पुणे दर्शनमध्ये करण्यात यावा. की
न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आम्ही आता वाटिका तथागत बुद्धांची मूर्ती आपण बघत असाल या ठिकाणी आहोत, विश्रांतवाडीच्या भागामध्ये आहोत. विजयस्तंभापासून ते मंत्रालय असा पायी मोर्चा काढण्यात येणार आहे आणि त्या पायी मोर्चाचं नेतृत्व विजयस्तंभ रणसेवा समितीचे अध्यक्ष सर्जेराव वाघमारे हे करत आहेत. सर्जेराव वाघमारे गेले एकवीस वर्षे ह्या रणस्तंभ एक एक जानेवारीला जो कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमाचं नियोजन करत असतात, स्तंभाची सजावट करत असतात, आलेल्या सर्व अनुयायांचं ते नियोजन करत असतात. असे सर्जेराव वाघमारे ह्या मोर्चाचं नियोजन करत आहेत. मागणी आहे रणस्तंभावरती जो वीज पडून त्याचं जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीच्याबद्दल आहेत आणि त्याचबरोबर अशा वेगवेगळ्या बहुजन समाजाच्या आंबेडकरी जनतेच्या आस्थेच्या मागण्या ज्या आहेत ते घेऊन मंत्रालयावर जाणार आहेत. त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल सर्जेराव भाऊ की आपण हे फार मोठं मोर्चा काढत आहात, भीमा कोरेगाव रणस्तंभ ते मंत्रालय असा मोर्चा काढतात, काय सांगाल?
खरं तर मोर्चा काढण्याची आवश्यकता का लाभली तर मागील कित्येक वर्ष आम्ही प्रशासनाला पत्रव्यवहार करत आहोत किंवा सांगत आहोत की जयस्तंभाची जी दुरवस्था झालेली आहे या जयस्तंभाच्या दुरवस्थेमध्ये आपण सुविधा केल्या पाहिजेत की तिथले विकास कामं आपण हातात घेतली पाहिजेत, परंतु प्रशासनाने दुर्लक्षित केलेला आहे जयस्तंभ. म्हणून शेवटचा पर्याय म्हणून आम्ही जयस्तंभ विजयस्तंभ विजयस्तंभ सन्मान मोर्चा लॉंग मार्च आम्ही पायी संख्येने मंत्रालयावर मोर्चा काढून ठिय्या आंदोलन करणार आहोत. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करणार आहोत. प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर अकरा वर्षापूर्वी जयस्तंभावर वीज पडली होती आणि त्या विजेच्या वीज पडल्यामुळे जयस्तंभाच्या वरील ज्या विटा आहेत, दगडी विटा, ह्या खाली कोसळल्या. त्या तात्पुरत्या स्वरूपात दुरुस्त जरी करण्यात आल्या तरी पण तिथे काहीतरी कुठल्या तरी प्रमाणात छेद राहिला आणि दरवर्षी पावसाचं पाणी आतमध्ये झिरपून झिरपून आज जयस्तंभाला तडे जाऊ लागलेले आहेत. जयस्तंभ एक प्रकारे फुगू लागलेला आहे, जयस्तंभाचे टवके खाली पडू लागलेले आहेत बांधकामाचे, तर कुठल्याही क्षणी मोठी दुर्घटना घडू शकते. म्हणून हा शेवटचा पर्याय म्हणून आम्ही जयस्तंभ ते मंत्रालय असा मोर्चा काढून एक आम्ही शासनाला जागा करण्याचा प्रयत्न करतोय. शासनाने हे काम हाती घ्यावं तात्काळ यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आपणा सर्वांना माहिती आहे एक जानेवारीला दोन हजार अठराला जी जातीय दंगल झाली आणि तीन जानेवारी दोन हजार अठराला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी भारत बंदची हाक दिली. या दोन दिवसामध्ये कमीत कमी चौतीस हजार आपल्या भीमसैनिकावर गुन्हे दाखल झालेले. हे गुन्हे दाखल झाल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एक शिंदे समिती स्थापन केली, परंतु शिंदे समितीने कुठलंच काम न केल्यामुळे मुलांवरील गुन्हे तसेच राहिलेले आहेत. आज मुलं शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी ज्यावेळेस प्रयत्न करतात त्यावेळेस या गुन्ह्याची अडचण त्यांना भासू लागलेली आहे. म्हणून या मुलांवरील गुन्हे देखील तात्काळ मागे घेण्यात यावे. एक जानेवारी दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पहिल्यांदाच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जयस्तंभावर येऊन मानवंदना देऊन गेले. खरं तर त्यांचं आम्ही स्वागतच केलं, कारण महाराष्ट्राचे कुठलाच मंत्री महोदय त्या ठिकाणी आतापर्यंत आला नव्हता. परंतु अजितदादांनी आल्यानंतर तिथे जी परिस्थिती बघितली आणि जयस्तंभाचा विकास करण्याचा मनोमन त्या ठिकाणी त्यांनी विचार केला आणि तिथूनच अजितदादांनी घोषणा केली की शंभर कोटी रुपये निधी मी जयस्तंभासाठी देत आहे.
आणि तो मी तात्काळ देत आहे. मग त्या विकासासाठी आजूबाजूची खाजगी जमीन सुद्धा विकत घेत आहे अशी देखील घोषणा केली, परंतु माननीय अजितदादांनी सुद्धा आतापर्यंत एक रुपये सुद्धा त्या ठिकाणी दिलेला नाही आहे. अशा काही ज्या मागण्या आहेत या मागण्या घेऊन आम्ही त्या ठिकाणी मंत्रालयावर मोर्चा काढणार आहोत. तिथे काळी पाटी लागलेली आहे, ज्या काळ्या पाटीचा कुठल्या प्रकारचा संबंध नाही आहे. हे युद्ध झालं एक जानेवारी अठराशे अठराला आणि ती काळी पाटी लागली एकोणीसशे एकाहत्तरची. तर हे जो मधली तफावत आहे याच्यामध्ये प्रामुख्याने काही समाजकंटक ह्या इतिहासाची तोडमोड करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि म्हणून ती काळी पाटी मान सन्मानाने दुसऱ्या ठिकाणी लावली जावी म्हणून देखील हा मोर्चा आहे. हा मोर्चा अशासाठी पण आहे की ह्या जयस्तंभाचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचे जे काही समाधीस्थळ आहे या सगळ्या गोष्टीचा उल्लेख हा पुणे दर्शनमध्ये करण्यात यावा की जेणेकरून इतर परराज्यातले लोक पुणे दर्शन करण्यासाठी येत असतात त्यावेळेस ह्या जयस्तंभाचा इतिहास, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. हा देखील आमचा इतिहास, हा देखील आमचा विषय आहे. आमचा अजून आणि एक महत्त्वाचा विषय असा आहे की एक जानेवारी शौर्यदिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था की जी संस्था ही संशोधन करण्यासाठी आहे, प्रशिक्षण घेण्यासाठी आहे, या संपूर्ण पैसा अंदाजे दहा कोटी रुपये एक जानेवारीला त्या ठिकाणी लावला जातो. चुकीच्या पद्धतीने पैसा खर्च केला जातो. खरं तर आपण पाहताल बार्टीच्या बाहेर दररोज आंदोलन चालू असतं मुलांचं की आम्हाला फेलोशिप दिली जावी, आम्हाला स्कॉलरशिप दिली जावी, शिक्षणाला अडचणी आहेत, परंतु तिथला पैसा काढून जयस्तंभाला खर्च करणे ही काही कुठली गोष्ट योग्य नाही. याच्यावर बऱ्याच पक्ष संघटना आवाज उठवताना दिसत आहेत. आणि जर पंढरपूर असेल, आळंदी असेल, देहू असेल, इथे जर प्रशासन स्वतंत्र निधीची व्यवस्था करू शकते तर जयस्तंभाच्या बाबतीतच एवढा एवढं चुकीचं वागण्याची काय कारण आहे? म्हणून जयस्तंभाच्या एक तारखेच्या कार्यक्रमासाठी देखील मोठ्या प्रमाणात निधी हा प्रशासनाने स्वतंत्र करावा ह्या मागण्या घेऊन आम्ही विजयस्तंभ सन्मान मोर्चा नावाने लॉंग मार्च काढत आहोत. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईला मंत्रालयावर आणि मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील यांच्या बंगल्याबाहेर आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत. आणि जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्यास संपूर्ण प्रशासन जबाबदार राहील, एवढं मी या ठिकाणी सांगतो.
कसं नियोजन असणार आहे? आपण इथून पायी जाणार आहात, कसं जा, किती लोक असणार आहेत, कसं असणार आहे, काय
संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्यासारख्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करत आहोत. बऱ्याच ठिकाणी बुद्धविहारामध्ये मीटिंग चालू आहेत, तर हजारो लोक भीमसैनिक या मोर्चामध्ये सहभागी होतील. महाराष्ट्रातील तमाम जागेवरून आम्हाला फोन येत आहेत आणि जे मोर्चामध्ये सहभागी होऊ शकत नाही अशांना आम्ही आवाहन केलेलं आहे की आपण आपल्या स्वतःच्या भागात तहसील कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तिथे मोर्चाच्या स्वरूपात जाऊन या गोष्टीचा निषेध नोंदवावा, निषेधाचे पत्र द्यावेत. ज्यांना शक्य होईल असे हजारो भीमसैनिक या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहे. आठ दिवसाचा आमचा प्रवास असेल. या मोर्चादरम्यान ॲम्ब्युलन्स असेल, डॉक्टरची व्यवस्था असेल, आमच्या भीमसैनिकांची जेवणाची राहण्याची व्यवस्था असेल, अजून काही गोष्टी असेल, प्रबोधन असेल मध्ये मध्ये, या सर्व गोष्टीची आम्ही व्यवस्था केलेली आहे समितीच्या माध्यमातून.
हे किती दिवसामध्ये पोहोचणार तिथं मोर्चा?
आमचा मोर्चा हा नवव्या दिवशी त्या ठिकाणी मुंबई या मंत्रालय या ठिकाणी पोहोचणार आहे आणि तिथं मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील ब-, बरेचसे मंडळी हजारोच्या संख्येने मुंबई या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत.
आता हे सगळं आपण बारा तारखेला मोर्चा काढून तुमचा तिथून नऊ दिवस लागणार आहेत, तर लोकांना आता सहभागी होणाऱ्या लोकांना तुमचं काय आव्हान असेल आणि जे सहभागी होऊ शकत नाहीत त्यांना काय आव्हान असेल?
खरं तर मोठ्या संख्येने या, या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी झाले पाहिजे. जयस्तंभ हा आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे, आपल्या पूर्वजांचा इतिहास आहे. ज्यावेळेस आपल्याला मडका आणि झाडूची प्रथा चालू होती आणि आपला स्वाभिमान या ठिकाणी झाकला गेला होता किंवा आपल्याला कुठल्याही प्रकारचा स्वाभिमान शिल्लक राहिला नव्हता, त्यावेळेस त्या युद्धाच्या माध्यमातून आपला स्वाभिमान आपल्याला परत मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीस रोजी तिथे भेट दिली आणि त्याच्यानंतर आपल्या सर्व भीमसैनिकांना माहीत झाला की आमचे शूरवीर देखील, आमचे जे पूर्वज होते ते देखील या ठिकाणी शूरवीर होते आणि त्यांचा इतिहास आहे. ब्रिटिशांनी जयस्तंभ उभारला तर आपल्या शौर्य शौर्याचं ते प्रतीक आहे आणि मग ह्या ह्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने आपण निस्वार्थीपणे सहभागी झालं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर चळवळीतील विचाराच्या सर्व पक्ष संघटनांना मी आवाहन करेल की या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणे सहभागी व्हा आणि ज्यांना शक्य नसेल त्यांनी आपापल्या भागात तहसील कार्यालयावर, जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून मोठ्या प्रमाणात आपण आंदोलनं केली पाहिजेत. ज्यांना तेही शक्य नाही अशा लोकांनी लाखोच्या संख्येने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, जे जे संबंधित मंत्री असतील या सर्वांना मेलच्याद्वारे आपण आवाहन करावं की आमच्या ज्या मागण्या ह्या तात्काळ त्वरित मान्य करण्यात याव्या.